Hello friends, welcome back to Info with Gold TV. आज आपण 11 ते 20 पाढे शिकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. 11चा पाढा. 11 एके 11, 11 दुने 22, 11 त्रिक 33, 11 चौक 44, 11 पाचे 55, 11 सक 66, 11 सात 77, 11 आठ 88, 11 नव्वे 99, 11 दहा 110. 12चा पाढा. 12 एके 12, 12 दुने 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 सक 72, 12 सत्ती 84, 12 अठ्ठी 96, 12 नव्वे 108, 12 दहा 120. 13चा पाढा. 13 एके 13, 13 दुने 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 पाची 65, 13 सक 78, 13 साती 91, 13 आठी 104, 13 नव्व 117, 13 दहा 130. 14चा पाढा. 14 एके 14, 14 दुने 28, 14 त्रिक 42, 14 चौक 56, 14 पाची 70, 14 सक 84, 14 साती 98, 14 अट्टी 112, 14 नव्व 126, 14 दहा 140. 15चा पाढा. 15 एके 15, 15 दुणे 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60, 15 पाची 75, 15 सक 90, 15 साती 105, 15 अट्टी 120, 15 नव्व 135, 15 दहा 150. 16चा पाढा. 16 एके 16, 16 दुणे 32, 16 त्रिक 48, 16 चौक 64, 16 पाची 80, 16 सक 96, 16 साती 112, 16 अट्टी 128, 16 नव्व 144, 16 दहा 160. 17चा पाढा. 17 एके 17, 17 दुणे 34, 17 त्रिक 51, 17 चौक 68, 17 पाची 85, 17 सक 102, 17 साती 119, 17 अट्टी 136, 17 नव्व 153, 17 दहा 170. 18चा पाढा. 18 एके 18, 18 दुणे 36, 18 त्रिक 54, 18 चौक 72, 18 पाची 90, 18 सक 108, 18 साती 126, 18 अट्टी 144, 18 नव्व 162, 18 दहा 180. 19चा पाढा. 19 एक 19, 19 दुणे 38, 19 त्रिक 57, 19 चौक 76, 19 पाच 95, 19 सक 114, 19 सात 133, 19 आठ 152, 19 नऊ 171, 19 दहा 190. 20चा पाढा. 20 एक 20, 20 दुने 40, 20 त्रिक 60, 20 चौक 80, 20 पाचा 100, 20 सक 120, 20 सात 140, 20 आठ 160, 20 नऊ 180, 20 दहा 200. Thanks for watching. Please like, subscribe and share.